नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण टी टाइम चकली किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी लहान असो किंवा मोठे सर्वांना आवडणारी अगदी झटपट होणारी तांदळाच्या पिठापासून अगदी भाजणीपेक्षाही खमंग आणि कुरकुरीत चकली पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी फुल भरून दाळवे घेतलेले आहेत. दाळवे जर का कॅरीबॅगमध्ये पॅक करून ठेवले तर कुरकुरीतच राहतात, त्यामुळे आहे तसे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची फाईन पावडर करून घेणार आहोत. तर ही पावडर अतिशय बारीक अशी करून घ्यायची आहे, ओबडधोबड राहणार नाही याची काळजी घ्यायची. जर का तसं झालंच म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरून घ्यायचं आहे. आता इथं बघा चाळल्यानंतर अशा प्रकारे निघलेलं आहे. तर वेस्ट न करता परत हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून परत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळे आपलं जे दाळवे आहेत ते वेस्ट जाणार नाही. आता एक वाट दाळव्यासाठी आपण इथं त्याच वाटीनं 3 वाटी तांदळाचं पीठ घेणार आहोत. ज्या वाटीनं दाळवे घेतले त्याच वाटीनं तांदळाचं पीठ किंवा पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. आता बरोबर 3 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आज आपण 2 प्रकारे चकली पाहणार आहोत. तर कढीपत्त्याचे 4 काड्या घेतलेल्या आहेत, फ्रेश कढीपत्ता. आता इथं मोयन टाकण्यासाठी पळीनं म्हटलं तर 2 पळी, एका पळीमध्ये 5 चमचे तेल बसतं. तर इथं आपण 10 चमचे पोहे खायच्या चमच्यानी तेल घेणार आहोत मोहन टाकण्यासाठी. चमचे जे आहे ते फुल भरून घ्यायचं आहे. तर इथं आपण 5 चमचे तेल टाकून घेतले. आता दुसरे 5 चमचे आपण टाकतोय, का तर पळी लहान मोठी असली तर मोयन जास्त होऊ नये यासाठी दोन्ही प्रमाण दाखवलेलं आहे. तर इथं बरोबर फुल भरून 2 पळी तेल घेतलेलं आहे, म्हणजेच 10 चमचे. तर आता हे मोयन आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचे. खूप फास्ट गॅसवर करायचं नाही, तर मीडियम गॅसवर किंवा लो फ्लेमवरच छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. या चाळलेल्या पिठामध्ये 1 सपाट चमचा लाल तिखट, फुल भरून 1 चमचा मीठ, पाव चमचा हळदी पावडर आणि 4 चमचे तीळ टाकून घ्यायचा आहे. तीळ तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि जे कढीपत्ता असं बारीक करून किंवा कट करून घेतलेला ते 1 चमचा टाकून घेतलेला आहे, म्हणजे 4 काड्या कढीपत्ता असं बारीक कट करून घेतलाय. तिखट मीठ पूर्ण पिठाला लागेल अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून घेतल्यानंतर तोपर्यंत आपलं कडकडीत मोयनसुद्धा झालेलं आहे. तर बघू शकता धूर निघतंय थोडासा, काळजीपूर्वक टाकून घ्यायचं आहे, लगेचच हात याच्यामध्ये टाकायचं नाही. तर पूर्ण पिठावर हे अशा प्रकारे ओतून घ्यायचं आहे. तर एवढं मोयन एकदम परफेक्ट होते ना, जास्त चालते किंवा कमी चालते. तर आता एखाद्या चमच्याने आपण हे याच्यामध्ये थोडंसं खूप गरम आहे तोपर्यंत पटकन हे मिक्स करून घ्यायचं आणि 2-3 वेळा असं हलवून घेतलं की लगेचच हाताने हे पिठाला चोळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे जसं की आपण भाजणीची चकली करतो तशा प्रकारे ही चकली होते, तितकीच खुसखुशीत आणि खमंग तर इतकी होते. एक वेळ जर बनवली तुम्ही तर नेहमी नेहमी बनवाल. बऱ्याच वेळा काय होतं, बरेच जण फक्त चहा पित नाहीत, मग टोस्ट, खारी किंवा बिस्किट खाल्लं तर त्यांना ॲसिडिटी होते. तर अशा प्रकारे जर करून ठेवलं तर 2-4 जरी चकलीच्या काड्या खाल्ल्या आणि चहा पिलं तरी आराम वाटतो. किंवा ॲसिडिटीचा त्रास आपल्याला होणार नाही. का तर ही चकली तांदळाच्या पिठापासून बनवलेली आहे किंवा दाळव्यापासून, ॲसिडिटी बिलकुल होणार नाही. तर एक ना एक मोयन असं पिठाला चोळून घ्यायचं. ही प्रोसेस केल्यामुळे भाजणीची जशी चकली असते तशा प्रकारे ही होते. हे पीठ आणखीन खूप गरम लागते जोपर्यंत हे एकजीव होत नाही पीठ. आता आपण असं हातावर चोळून घेतो तेव्हाच हे पीठ किती परफेक्ट झालंय हे जाणीव होते. हे बघा, अशा प्रकारे चोळून घ्यायचे. म्हणजे काय होतं, तांदळाचं पीठ जे आहे ते आपण काही भाजलेलं नाही किंवा भाजणी केलेली नाही, त्यामुळे एक ना एक कण ना कण मोयन लागतं आणि त्यामुळे चकली जी आहे ती अगदी खुसखुशीत होते. तेलाचं प्रमाण कमी टाकलं चकली कडक होते, जास्त झालं चकली तेलात विरघळते किंवा मग ती व्यवस्थित होत नाही. त्यामुळे एवढं प्रमाण अतिशय परफेक्ट होतं. इथं मी 2 टप्प्यामध्ये चकली केलेली आहे. पूर्ण पीठ एकदमसुद्धा भिजवून घ्यायचं नाही, जेवढं घेतलेलं आहे तेवढंच एक वेळेला भिजवून घ्यायचं आणि एवढी चकली करून झाल्यानंतर दुसरं पीठ मळून घेऊन चकली करायची. का तर एकदम जर मळून घेतलं तर याला असं खस नसतो ह्या पिठामध्ये, त्यामुळे पीठ सैलसर जर झालं तर चकली व्यवस्थित होणार नाही. तर याचा मुटका होतोय, याचा अर्थ आपलं पीठ जे आहे ते परफेक्ट तयार झाले. तर बघू शकता भाजणीचं जसं पीठ असतंय तसं एकजीवपणा या पिठाला आलेला आहे आणि तितकंच छान असं हलकं पीठ झालेलं आहे. तर अशा प्रकारे जर करून घेतलं तर तुम्ही नेहमी नेहमी बनवाल किंवा घरात जास्त वेळ नाही लागत किंवा असं म्हणजे खूप असं मेहनत लागत नाही. तर आता याच्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा कलोंजी टाकून घेतोय आणि कलोंजी टाकल्यामुळे चकलीची चव इतकी मस्त लागते. तुमच्याकडे असेल तर टाका, नसलं तर काही हरकत नाही. अशा प्रकारे जर बनवली तर खमंग अशी चकली होते. इथं मी अर्धा किलोची चकली बनवलेली आहे, तेही 2 टप्प्यामध्ये. तर नंतर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या नंतर थोडंसं क्लिप टाकलेली आहे मी. तर याच्यामध्ये आपण आता ओवा टाकून घेऊया. ओव्यात खडे असल्यामुळे थोडंसं मी पाण्यातून काढून गाळून घेऊन टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता ओवासुद्धा पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता इथे मी 3 वाटी कडकडीत पाणी गरम करून घेतलेलं आहे. खूप असं वाफा निघतात, असं जितकं व्यवस्थित गरम करून घेतलं पाणी खूप हाताला पोळते, म्हणजे मला वाटलं नाही कडेला पकडेल पण चटका बसतो. आता 1 वाटी पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता खूप कडकडीत पाणी असल्यामुळे हाताला पोळते, त्यामुळे चमच्याने असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण मी इथं परफेक्ट सांगितलेलं आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण बऱ्याच वेळा काय होतं, तांदूळ आणि डाळीची चकली करताना पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर चकली व्यवस्थित होत नाही. आता ही दुसरी वाटी आपण पाणी गरम केलेलं घेतलेलं आहे, ते टाकून घेतोय. परत चमच्याने याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं व्हिडिओ जास्त कट केलेला नाही मी, त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण परफेक्ट रेसिपी तुम्हाला भेटणार आहे. तर परत ही एक दुसरी वाटी टाकल्यावर सुद्धा अशा प्रकारे चमच्यानेच मिक्स करून घ्यायचे. आता थोडंसं हलवून घेतल्यानंतर हाताला थोडंसं गरम लागते म्हणजे बऱ्यापैकी. आता हे हलक्या हाताने असं पूर्ण पीठ जे आहे ती मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. अंदाजे पाणी बिलकुल टाकायचं नाही, नाही तर पूर्ण पिठाला व्यवस्थित असं चोळून घेतल्यानंतर आपल्याला पाण्याचा अंदाज येतो की पाणी कितपत लागतं ते. तर आता हे पूर्ण पीठ आपण व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. परत आपण इथं 1 वाटी पाणी घेतोय, 2 वाटी आपण मगाशी ॲड केलेला आहे. आता ही तिसरी वाटी आहे, ही पण फुल भरून घ्यायची आहे.
तांदळाचं पीठ कशा प्रकारे घेतो त्याच्यानुसार एखाद दुसरा चमचा कमी किंवा जास्त होऊ शकतं. 4 वाटी पिठासाठी 3 वाटी पाणी आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. एवढं पाणी परफेक्ट असं होतं, कमी होत नाही किंवा जास्त होत नाही. जर का पीठ तुम्ही थोडंसं हलक्या हाताने भरून घेतलं असेल तर पाणी थोडंसं कमी लागतं, त्यामुळे अंदाज घेत पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता हे आपण हाताने छान मळून घेऊया. तर हाताने मळताना थोडंसं हाताला खूप गरम लागते, त्यामुळे वाटीनं अशा प्रकारे करून घ्यायचे, म्हणजे थोडीशी वाफ निघते आणि जोपर्यंत गरम आहे पीठ तोपर्यंत त्याला मळून घ्यायचं आहे. एवढी जर काळजी घेतली तर अतिशय खमंग खुसखुशीत ही चकली तयार होते. आणि ही चकली तुम्ही एकदा करून ठेवली तर 7-8 दिवस आरामात अर्धा किलोची चकली जाऊ शकते किंवा घरातले सगळेच आवडीनं खाऊ शकतात. आता चकली म्हटलं की फक्त दीपावलीला वगैरेच आपण बनवतो, पण ही साधी सोपी चकली आहे. सालाचे 12 महिने जरी तुम्ही बनवली, तांदूळ रेशनचे तांदूळ इथं आपण वापरलेला आहे पीठ बनवण्यासाठी, त्यामुळे तुम्ही नेहमीही बनवू शकता आणि अगदी कमी बजेटमध्ये आणि चांगल्या प्रकारे चवीला होणारी ही चकली आहे. तर आता आपण ही छान असं पीठ मळून घेऊया. तर जसं की आपण भाजणीचं पीठ तयार करून घेतल्यानंतर मळताना जाणीव होते, तशा प्रकारे हे पीठ सुद्धा झालेलं आहे. अतिशय मऊसूत असं व्यवस्थित मळून घ्याल तेवढी चकली व्यवस्थित होते. इथं मी अशा छोट्या छोट्या चकल्या बिलकुल केलेल्या नाहीत. तर इथं एखादा अर्धासा चमचा मी पाणी हातावर घेतलं होतं, का तर थोडंसं साईडला कोरडं राहिलं होतं म्हणून. तर अशा प्रकारे एकजीव असं हे पीठ मळून घेतल्यानंतर हे पीठ ठेवायचं नाही, तेल गरम करण्यासाठी बाजूला ठेवलेलं आहे. जोपर्यंत आपण हे पीठ मळतोय तोपर्यंत तेल सुद्धा गरम होते, त्यामुळे जास्त वेळ जर पीठ ठेवलं तर सैलसर जर झालं त्याला काहीच करता येत नाही. त्यामुळे पीठ मळलं की लगेचच चकली तयार करण्यासाठी घ्यायचं आहे. तर बघू शकता एकजीव असं हे पीठ झालेलं आहे, खूप सैलसर नाही किंवा खूप घट्टसर नाही. तर अशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण सांगितल्यामुळे बिलकुल रेसिपी बिघडणार नाही, तितकीच परफेक्ट अशी होईल. तर मोठ्या शेगडीवर लो फ्लेमवर आपण ही चकली तळतोय. इथं कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तुम्हाला हवं तेवढं तेल टाकून घेऊ शकता. मीडियम गॅसवर बिलकुल चकली तळायची नाही. लो फ्लेमवर जर तळली मोठ्या शेगडीवर तरच चकली परफेक्ट होते. तुम्ही गडबडीच्या वेळेमध्ये तर बिलकुल ही रेसिपी करू नका. जर का मीडियम गॅसवर किंवा हाय फ्लेमवर जर केली तर अतिशय कडक ही चकली होईल आणि व्यवस्थित चवीला लागणार नाही. खुसखुशीत आणि कुरकुरीत चकली पाहिजे असेल तर लो फ्लेमवर मोठ्या शेगडीवरच तळून घ्यायची आहे. गडबड बिलकुल करायची नाही. आणि विशेष म्हणजे तांदळाची आणि दाळव्याची चकली असल्यामुळे ह्याला तळायला सुद्धा वेळ लागत नाही. एक बॅच तळण्यासाठी साधारण 10-1 मिनिट लागतात, तेवढ्यामध्ये ही चकली तळून सुद्धा होते. किंवा आता गॅसची फ्लेम तुमची कशी आहे त्याच्यानुसार कमी जास्त वेळ लागू शकतो. आता परत हे पीठ शेवग्यामध्ये घालण्याच्या अगोदर परत हे छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे चकली करताना मध्ये मध्ये तुटणार नाही. आणि तुटली तरी आपण इथं ही चकली कमी वेळेत होण्यासाठी छोटे छोटे चकल्या करणार नाही. डायरेक्ट कढईमध्ये जर चकली केली तर अगदी पटापट होतात. आणि तुम्ही परत ह्या चकल्या तोडून एखाद्या डब्यामध्ये कॅरीबॅग लावून ठेवल्या तर तशाच ते छान महिनाभर 15 दिवसापर्यंत कुरकुरीत राहतात. आता हे पीठ डबल मी असं छान मळून घेतलेलं आहे. तर शेवग्याला आणि पाटीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ जे आहे ते असं चिकटून वगैरे राहत नाही.
आता शेवग्यामध्ये आपण हे पीठ तयार करून घेतलं होतं ते टाकून घेऊया. पीठ टाकून घेतल्यानंतर जेवढं व्यवस्थित बसतंय तेवढंच ठेवायचं आणि बाकी म्हणजे काढून घ्यायचं आहे, जेणेकरून वरचं जे झाकण आहे ते व्यवस्थित बसल्या पाहिजे. तर शेवग्याला झाकण लावून घेतलेलं आहे. लो फ्लेमवरच आपण तेल पीठ मळेपर्यंत गरम करायला ठेवलं होतं. तर बघू शकता छान असं गरम झालेलं आहे तेल. तर चकली टाकताना अशा प्रकारे टाकून घेतली की पटकन उरकल्या जाते आणि चकली जी आहे ती असं पण आपण डब्यामध्ये भरून ठेवायला जास्त मोठा डब्बा पण लागणार नाही. थोडी थोडी चकली मुलांना असो किंवा मोठ्यांना देता येते. तर आता ही चकली टाकल्यानंतर जोपर्यंत फास्ट बुडबुडे निघतात किंवा थोडीशी कडकपणा याला येत नाही तोपर्यंत हे पलटून घ्यायचं नाही, ही काळजी इथं घ्यायची आहे. तर हे बघा, मोठ्या शेगडीवर लो फ्लेमवरच ही चकली तळून घ्यायची आहे. असं केल्यामुळे कुरकुरीत चकली होते आणि जर का मोठ्या गॅसवर केली किंवा तळली तर पटकन तळल्या तर जाते, नंतर नम पडते किंवा नंतर तळायला गेलं तर ती व्यवस्थित चवीला होत नाही. तर थोडीशी पलटून घेण्यासारखी झाली की पलटून घेतलेली आहे मी. तर याला हे चकली तळण्यासाठी बिलकुल जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे मोठ्या शेगडीवर किंवा लो फ्लेमवरच ही चकली तळून घ्यायची आहे. कितीही गडबड असली ही काळजी घ्यायची आहे. तर परत एकदा मी चेक केले की 8-10 मिनिटांमध्ये ही चकली आपली तळून होते एक बॅच. तर अशा प्रकारे ही चकली तळून घ्यायची आहे. जोपर्यंत चकली तळण्याची प्रोसेस चालू असते तोपर्यंत बुडबुडे फास्ट निघतात आणि जशी चकली तळली जाईल तसं तसं तेल चकलीच्या वरती यायला लागतं. आता इथं बऱ्याच वेळा गफलत होते, तळली नाही म्हणून किंवा बुडाला जाईल म्हणून, मग त्यासाठी तेल जास्त वापरावं लागलं. आता मला अंदाज येतो पटकन की चकली कितपत तळली आहे ती. हे बघा, बऱ्यापैकी तेल वरती आलेलं आहे. 4 वेळा पलटून घेतली चकली की आपली चकली तळून होते. साधारण एक दीड एक दीड मिनिटाच्या फरकाने पलटून घ्यायचे आहे. आणि खूप जर तेल, तर आता इथं बघा आपण 3 वेळा पलटून घेतलेली आहे. तर आणखीन एकदा पलटून घेऊया. आणि चकली जेव्हा आपल्याला काढायची तेव्हा अगदी एक खास 2 सेकंद गॅस जी आहे ती मोठा करून घ्यायचा आणि चकली बाजूला करून घ्यायची आहे किंवा काढून घ्यायची आहे. असं केल्यामुळे काय होतं तर चकलीतलं एक्स्ट्रा ऑइल जे आहे ते पटकन बाजूला निघतं. आता मी मोठा गॅस केल्यामुळे इथं बुडबुडे फास्ट निघतात किंवा मोठे मोठे बुडबुडे निघतात. असं केल्यामुळे पटकन चकलीतलं तेल बाहेर निघतं आणि लगेचच गॅस जी आहे ती लो फ्लेमला करून घ्यायचं आहे. नाहीतर तसंच जर ठेवला तर दुसरी बॅच कडक होईल, एकसारखी चकली तळली जाणार नाही. तर बघू शकता असं थोडंसं मोठा गॅस करून 1-2 वेळा पलटून घेतलं की एक्स्ट्रा ऑइल राहणार नाही आणि ही चकली बिलकुल तेलकट होत नाही आणि कुरकुरीत इतकी होते की एक वेळ जर बनवली ती आपण नेहमी नेहमी बनवू. कलोंजी टाकल्यामुळे आणखीन ह्या चकलीची चव वाढते. कुठल्याही किराणा दुकानामध्ये किंवा मसाल्याच्या दुकानामध्ये तुम्हाला कलोंजी मिळून जाईल आणि जास्त महागसुद्धा नसते. पण थंडीचे दिवस असल्यामुळे कलोंजी खूप फायदेशीर असते, त्यामुळे मी इथं जास्त वापर केलेला आहे तिळाचा सुद्धा. तर बुडबुडे छान मोठे मोठे निघतायत. आता ही चकली जी आहे ती तळली गेली पूर्ण, तेल जे आहे ते चकलीच्या वरती येते हे बघा बऱ्यापैकी. आता पूर्ण जर बुडबुडे बंद होईपर्यंत तळली तर खूप कडक चकली होते, त्यामुळे थोडेसे बुडबुडे निघायलाच पाहिजे. त्याच्यानंतर काढताना थोडेसे नम वाटते चकली, पण साधारण 5 ते 6 मिनिटांमध्येच ही चकली अगदी कुरकुरीत होते. थंड झाली की ह्याला कडकपणा येतो, त्यामुळे इथं थोडेसे असे हे बघा तेल बऱ्यापैकी चकलीच्या वरती आलेलं आहे आणि कुठेतरी बुडबुडे निघतात. आता ही चकली जी आहे ते आपण तेलाच्या बाहेर काढून घेतलेली आहे. थोडीशी अशी उभी करून ठेवायची, म्हणजे एक्स्ट्राचं ऑइल जे आहे ती बाजूला निघतं आणि चाळणीवर अशा ठेवायची, म्हणजे घाम येणार नाही आणि चकली अशी नम पडणार नाही. तर आता ही एक बॅच तळून झाली, आता दुसरी बॅच याच्यामध्ये टाकून घेऊया. तर चकली तुटत जरी असली तरी काही हरकत नाही, पण बघू शकता चकली एकसारखी अशी तेलामध्ये टाकली जाते, म्हणजे पीठ जे आहे ती छान असं मळलं गेले. तर बघ म्हणजे जेव्हा आपण पीठ टाकतो तेव्हा बुडबुडे बघा किती फास्ट निघतात. जसं जसं चकली तळेल तसं तसं ती कमी होतात. तर अशा प्रकारे पूर्ण चकली आपण तयार करून घेऊया. तर आपण पूर्ण चकली तयार करून घेतलेली आहे. तर बघू शकता 4 वाटी पिठामध्ये अगदी एक ताट भरून चकल्या होतात ह्या, म्हणजे एक छोटा डब्बा भरून. त्याचा आवाज बघा इतकी कुरकुरीत होते आणि इतकी खमंग चवीला लागते. तर ही जी चकली आहे ती थोडीशी वेगळ्या प्रकारे बनवले, म्हणजे फक्त कलोंजी आणि कढीपत्ता याच्यामध्ये टाकलेला नाही. तर ह्या दोन्हीपैकी तुम्ही कुठलीही पद्धत वापरली तरीही चालते. हेही पीठ तशाच प्रकारे तयार करून घेतलेलं आहे. तेलाचं मोयन पण तेवढंच घातलेलं आहे. मला अर्धा किलोची चकली बनवायची होती म्हणून मी 2 बॅचमध्ये करून घेतलेली आहे. तर कोणाला कलोंजीची आवडते कोणाला नाही आवडत म्हणून मी अशा प्रकारे करून घेतले. फक्त याच्यामध्ये कढीपत्ता आणि कलोंजी नाही टाकलेली, बाकी सर्व साहित्य जशाच तसंच आहे. पीठ पण तशाच प्रकारे मळलेलं आहे, पाण्याचं प्रमाण तेवढंच आहे. तर तुम्ही दोन्हीपैकी कुठलीही पद्धत वापरली तरीही चालतं. जशा प्रकारे ते पीठ झालं होतं तशाच प्रकारे हे पण पीठ तयार करून घेतलेलं आहे. आणि शेवग्यामध्ये हे पीठ टाकून घेतले. तेल कडकडीत गरम न होता आपण जोपर्यंत पीठ मळतोय तोपर्यंतच गरम करून घेतलेलं आहे. थोडंसं पीठ याच्यामध्ये टाकून बघूया तेल कितपत गरम झाले. तर बघू शकता एवढ्या प्रमाणामध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. आता आपण चकली याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हेही चकली तितकीच चवदार आणि खमंग होते. फक्त कलोंजी टाकल्यामुळे थोडीशी चव छान लागते आणखीन, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार ह्या दोन्हीपैकी कुठलीही एक चकली तयार करून घेऊ शकता. फक्त तळताना काळजी घ्यायची की लो फ्लेमवरच ही चकली तळून घ्यायची आहे. कडकपणा आल्याशिवाय ही चकली म्हणजे पलटून घेता येईल इतपत ही चकली तळून घ्यायची आहे. पलटताना थोडीशी असं वाटते नमपणा, तर मग थोडा वेळ तळून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग परत जेव्हा असं पलटण्यासारखी होईल तेव्हा अशी पलटून घ्यायची. तर एकच बाजू खूप वेळ तळली तर मग परत दोन्ही बाजूने छान तळली गेली चकली तरच ती चवीला खमंग लागते आणि छान तळली जाते. 4 ते 5 वेळा चकली पलटून घेतल्यानंतर बघा तेलाच्या म्हणजे खाली गेलेली आहे, तेल चकलीवर आलेलं आहे. आता गॅस जे आहे ते थोडासा मोठा करायचा किंवा हाय फ्लेम करायची आणि थोडं 1-2 वेळा पलटून घ्यायची आणि ही चकली तेलातून बाहेर काढून घ्यायची आणि लगेचच गॅस जे आहे लो फ्लेमला करून घ्यायचा, म्हणजे दुसरा घाणा टाकताना आपल्याला त्रास होणार नाही किंवा चकली खूपच तळली जाणार नाही. तर असे बुडबुडे निघतात जोपर्यंत ठेवू चकली तोपर्यंत, पण जास्त कडक जर झाली तर चवीला व्यवस्थित लागत नाही. तर इथं मी मोठा गॅस केलेला आहे. आता हे पटकन आपण एक दोन वेळा चकली पलटून घेऊया आणि लगेचच काढून घ्यायची आहे. आणि चकली काढून घेताना अशी उभी करायची थोडीशी, म्हणजे एक्स्ट्रा ऑइल पटकन निघल्या जातं. तेलाच्या बाहेर काढली की चकली ही अतिशय कोरडी अशी होते. दोन्हीपैकी कुठली चकली तुम्हाला आवडली ते मला कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. तर आजची दोन्ही चकलीच्या रेसिपीमधली रेसिपी कुठली आवडली हेही सांगा. पण दोन्हीही चकल्या तेवढ्याच खमंग आणि कुरकुरीत झालेल्या आहेत. व्हिडिओ पाहून तसंच जाऊ नका, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आजची झटपट आणि अगदी खमंग कुरकुरीत चकलीची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.